नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. कार आणि मोटरसायकलचा भीषण अपघात. अपघातात मोटरसायकलवरील दोघे गंभीर जखमी. सविस्तर असे की अहमदपूर ते शिरूर ताजबंद महामार्गावर बालाजी मंदिराजवळ असलेल्या कॉर्नरवर मोटरसायकल व कारची जोराची धडक होऊन मोटरसायकलवरील दोघे गंभीर जखमी झाल्याने त्यांना शासकीय रुग्णालय अहमदपूर येथे हलविण्यात आले. मोटरसायकलवरील दोघेही अहमदपूर तालुक्यातील जगळपूर येथील कैलास शिवलिंग मोर्तुले वय वर्षे 40 आणि मनोज शिवलिंग मोर्तुले वय वर्ष 35 हे दोघेही सख्खे भाऊ होते. अहमदपूर येथील हॉटेल द्वारका येथे कामगार म्हणून काम करत होते. दोघेही आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास अहमदपूरवरून गावाकडे त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 20 DR 7616 व शिरूर ताजबंदकडून अहमदपूरकडे जाणारी कार क्रमांक MH 12 QW 8258 यांची समोरासमोर जोराची धडक झाल्याने यात मोटरसायकलवरील दोघांना ॲम्ब्युलन्समध्ये दवाखान्यात पाठविण्यासाठी अविनाश देशमुख यांनी सहकार्य केले. मात्र त्यांची गंभीर परिस्थिती असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी लातूर येथे विलासराव देशमुख शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले आहे, अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.